नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्याच्या विविध भागामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि नुकसान होत असताना आपण बऱ्याच साऱ्या महत्त्वाच्या अशा न्यूज चॅनल असतील, वर्तमानपत्रामधून पाहत असतो व वेगवेगळ्या बातम्या येत आहेत की या जिल्ह्यामध्ये हजारो हेक्टरचं नुकसान, त्या जिल्ह्यामध्ये हजारो हेक्टरचं नुकसान. कुठल्या न्यूजपेपरच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून किंवा चॅनलच्या माध्यमातून सांग सांगितलं जात सांगितलं जातं की राज्यात पंचेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रात नुकसान, सहा लाख हेक्टरचं नुकसान, सरकार म्हणते दहा लाख हेक्टरचं नुकसान. मग परत शेतकऱ्यांचा प्रश्न या ठिकाणी पडत आहे की मग एवढ्या लाख हेक्टरचं नुकसान झालं झालेलं आमचा जिल्हा त्यात असणार का, मला मदत मिळणार का? बऱ्याच ठिकाणी पंचनामे केले जात आहेत, बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचे जे काही नुकसानीचे आकडेवारी घेतली जाते, बऱ्याच ठिकाणी तर अधिकाऱ्याच्या माध्यमातून सांगितले जाते की तुमच्याकडे आणखीन अशा प्रकारे कुठले पंचनामा करण्यासाठीचे आदेश सूचना आलेली नाही. मग परत शेतकरी आणखीन संभ्रमात आहेत. pik vima भरलेला आहे, बऱ्याच जणांना pik vima भरलेला नाही मित्रांनो. तर परिस्थितीमध्ये मग क्लेम कसा करायचा, क्लेम केला तर मग त्याचा पी pik vima मिळणार का? सगळा एक सा सावळा असा गोंधळ ठिकाणी या राज्यामध्ये सध्या सुरू आहे मित्रांनो. आणि मग एकंदरीत pik vima असो किंवा अतिवृष्टी असो, सततच्या पाऊस किंवा इतर काही आणखी नवीन असलेले मित्रांनो आलेले त्यांच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती असो, शेतकरी असो, सर्व शेतकरी बाजू शेत संकटामध्ये सापडलेले आहे मित्रांनो. तर न झालेली कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांना नवीन न दिलेली जाणारी कर्ज असतील, बी बी एनमध्ये आपण पहिले खात्यामध्ये पाहिले सर्व स्तरावरती शेतकरी आता मेटाफुटील आलेला आहे मित्रांनो. आणि अशा परिस्थितीमध्ये मग हा गोंधळ असाच कधीपर्यंत सुरू राहणार आहे? आता बऱ्याच वेळा आपण पाहिलेलं होतं की शेतकऱ्यांना आता कर्ज दिले जात असताना सातबाऱ्यावरच्या नोंदी पाहिल्या जातात, पीक पाहणी पाहिली जाते आणि अतिवृष्टी सगळा गोंधळ सुरू झालेला आहे. त्याच्यामध्ये पुन्हा ई पीक पाहणी पाहणीचं विचारलं जाईल. पीक पाहणीला आपण पाहिले की एक महिना उलटून गेला तरी आणखीन शेतकऱ्यांसाठी एक पाहणी पीक पाहणी सुरू झालेली नाही. तर मित्रांनो, या सर्व बाबी कुठेतरी कृषी विभागाच्या माध्यमातून जाणून बुजून कानाडोळा केला जात आहे किंवा त्याच त्यांच्यामध्ये त्यांना मार्गच निघत नाही की प्रशासन कुठेतरी कमी पडतंय का, प्रशासन बरोबर आहे, सरकार बरोबर आहे, त्यांना या बाबीकडे लक्ष द्यायचं नाही. अशा प्रकारचे अनेक प्रश्नसुद्धा या ठिकाणी निर्माण झालेले येतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सध्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांकडे सुद्धा आणखीन आकडेवारी आली नाही की नेमकं माझं एक गुंठ्याचं नुकसान झाले, माझ्या पूर्ण क्षेत्राचं नुकसान झाले, माझ्या एक भराचं नुकसान झाले, माझ्या एक हेक्टर भराचं नुकसान झाले. त्याच्यानंतर या गावातील जे जे काही तलाठी असतील त्या तलाठ्यांना सुद्धा आणखीन माहिती नाही की आपल्या गावामध्ये नेमकं किती हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. कारण रोज नवीन नवीन एक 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 शेतकरी आपल्या शेतीचा शेतीची माहिती देतोय, मग शेतकऱ्याला स्वतःचा नुकसानीची माहिती नाही. तर मित्रांनो, तलाठ्याला गावातल्या नुकसानीची माहिती तहसीलदाराकडे तालुक्याची आकडेवारी नाही मित्रांनो. तर जिल्हा जिल्हाधिकाऱ्याकडे जिल्ह्याची आकडेवारी नाही, विभागीय आयुक्ताकडे विभागाची आकडेवारी नाही. न्यूज चॅनलवाले रोज चार लाख हेक्टर, पाच लाख हेक्टर, the दहा लाख हेक्टर, सहा लाख हेक्टर कडून आकडेवारी कुठून आकडेवारी आणतायत? रामजान रामजान मित्रांनो. तर सरकार त्याच आकडेवारीवरती दहा लाख हेक्टर, पाच लाख हेक्टर आणि अमुक अमुक कोटी रुपयांची गरज पडणार ही आकडेवारी कुठून देत माहिती देते माहिती नाही. तर मित्रांनो, जालन्यामध्ये आपण पाहिलं लाखो करोडो रुपये वाटण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, कोणाच्या तर दुसऱ्याच्या नावावरती अधिकाऱ्यानंच पैसे आपले आता डी बी टीच्या माध्यमातून अनुदानाने वितरण करायचे वितरण करायचे. तर सरकारने त्याच्यामध्ये तीन हेक्टरचं अनुदान मर्यादा दोन हेक्टरवरती आणली, जे काही राज्य शासनाच्या माध्यमातून दिलं जाणार आहे मित्रांनो. तर अनुदान होतं तेरा हजार तेरा हजार सहाशे, तेही कमी करून पुन्हा आठ हजार पाचशे वरती आणलं. तर त्याच्याही जी आर निमित निर्गमित केला केला मित्रांनो. तर के जाणारी नुकसानाची होते तीन हेक्टरवरून दोन हेक्टर केलं, तेरा हजार सहाशे व आठ हजार केले, म्हणजे एकंदरीत जास्तीत जास्त आता शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये पर्यंत नुकसान भरपाई मिळा मिळा मिळाले मिळेल मित्रांनो. आता दोन हेक्टरपर्यंत क्षेत्रधारक शेतकरी नाहीत, तर याच्यामध्ये भरडला जातो, रगडला जातो तो म्हणजे अल्प अत्यल्प भूधारक शेतकरी. आता चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सांगितलं की ज्यांनी घरं बांधली, फार्म हाऊस बांधली, आम्ही त्यांना कर्जमाफी देणार देणार मान्य ना मान्य नाही, त्यांना कर्जमाफी नको आहे. पण खरे शेतकरी ओळखण्यासाठी सरकारकडे यंत्रणा आहे का? अल्प अत्यल्प भूधारक शेतकरी, खरे कर्जदार शेतकरी, कारण जे खरे कर्जदार म्हणजे जे काय त्यांचे पिळवणूक होते, जे काही आता आत्महत्या करतायत किंवा जे सरकारच्या आज ओझाखाली दबलेले आहेत, ते बँकेच्या कर्जामुळे दबलेले नाही, ते सावकाराच्या कर्जा सावकाराच्या कर्जामुळे दबलेले आहेत. आता त्या सा सा सावकाराच्या कर्जाची आकडेवारी तुम्ही कुठून काढणार आहे?
दोन हजार चौदामध्ये सरकार आलं होतं आणि त्याच्यानंतर दोन हजार पंधरामध्ये एक निर्णय घेतला की आम्ही सावकाराची जी काही कर्ज आहे ती माफ करू, म्हणून त्यांच्यामधून सरकार सावकाराची कर्ज माफ केली. जे काही जे ला ला लाभधारक सावकार असे पण असे जे काही इतर सावकार आहेत जे मोठ्या मोठ्या बँकेकडून, खाजगी बँकेकडून आपल्या शेतीवरती, आपल्या शेतजमिनीवरती मोठ्या मोठ्या टक्केवारीने कर्ज घेतात, मोठी मोठी कर्ज घेतात आणि तेच कर्ज ते पैसे छोट्या छोट्या शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना बँक आपल्या दारात उभा करत नाहीत अशा शेतकऱ्यांना अवाच्याच संवादाने देतात आणि कर्जमाफी त्या शेतकऱ्यांची होते. मित्रांनो, ज्यांनी खाजगी बँकेकडून पैसे घेऊन पुढे अल्प अत्यल्प गरीब शेतकऱ्यांना व्याजाने दिलेले दिलेले आहेत, म्हणजे ते कर्जमाफी फायदा घेतात आणि इकडे शेतकऱ्यांची पिळवणूक करायला मोकळा मोकळतात आणि म्हणतो सरकारने कर्जमाफी जेव्हा करायच्या तेव्हा करा करावे, पण राज्य साव सरकारची आकडेवारी काढावी, खाजगी सा सावकाराच्या माहिती घ्यावा आणि खाजगी सावकाराच्या अधिबंदोबस्त करावा आणि खाजगी सावकाराच्या माध्यमातून जे काही पिळवणूक केल्यामुळे जे काही टोकाचे पाऊल उचलणारे शेतकरी येतात त्यांना तरी कमीत कमी कुठेतरी वाचवावं. मित्रांनो, आता यांच्यामध्ये दुसरे एक आलं पीक विम्याचा पीक विम्याचा आपण पाहिलं की राज्य सरकारने या योजनेची संपूर्णपणे वाट लाव लावलेली आहे. म्हणजे योजना जशी आहे तशी राबवली असती आणि त्याच एल बी एसमध्ये जर pik vima आला असता तर कुणाच्या शेतकऱ्यांना दुःख नव्हतं, परंतु आता pik vima कंपनी आणि सरकार दोघे आपापली बाजू वाचायला बघतात. दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांचं बीडचे शेतकरी, वाशिमचे बीडचे शेतकरी असतील, सोलापूरचे शेतकरी असतील, वाशिमचे शे अकोल्याच्यामध्ये पोस्ट हार्वेस्टर रेल वेस्ट सगळा pik vima दाखवत, परंतु जे काही उर्वरित अनुदान आहे ते वाटप करायला परत pik vima कंपनीकडे बोट दाखवेल मित्रांनो, दाखवेल. तर आता सरकारने त्याच द्या आता सरकारने द्यायचं, आम्ही दिलं म्हणून सांगायचं, त्यांनी वाटप करा म्हणून सांगायचं, आपले पैसे हा फक्त दुसऱ्या हप्त्याचा अनुदान आहे म्हणून परत गायब करायचं आणि परत पूरक अनुदान पाहिजे, परत वाढवा अनुदान पाहिजे म्हणून परत कंपनीने आणखीन सरकारकडे बोट दाखवायचं. सोलापूरमधला pik vima वाटवायला वाटपाला कंपनी सांगते की सरकारकडून पूरक अनुदान हवं आहे. बुलढाण्याचा pik vima वाटवायला सरकारकडून अनुदान हवं आहे. नांदेडचा pik vima वाटवायला सरकार सरकारकडून अनुदान हवं आहे मित्रांनो. तर बाकीचे जे काही जिल्ह्यामध्ये वाटप केला नाही त्यांचं अनुदान सरकारला द्यायला ते ते कधी हो होणार मित्रांनो. तर पुढच्या डस्ट जॉईंटमध्ये शेतकऱ्यांची मित्रांनो तर रिपीट करून टाकलेली आहे. तर दोन हजार चोवीसचाही pik vima जे वाटप होणं बाकी होतं तोही वाटपाचा काही खरं नाही मित्रांनो. आता दोन हजार पंचवीसमध्ये बरेच जण म्हणतात आपण आम्ही पंचनामा करायला सर्व तुम्ही लाख बारा भान भानगडी करा, परंतु तुमचे जे काही नुकसान झालेलं याची जी काही भरपाई आहे किंवा याचं जे काही कॅल्क्युलेशन आहे ते कॅल्क्युलेशन तुमच्या पीक विम्याच्या अंतिम अहवालाच्या आधारेच केलं जाणार आहे. कारण वैयक्तिक शेतकऱ्याला दावा आणि वैयक्तिक शेतकऱ्यांच्या क्लेमची स्टेट सेटलमेंट ही बाबच कुठे आता ठेवलेली नाही. त्याच्यामुळे तुम्ही किती जरी काही जरी केलं, कारण आपलं कर्तव्य समाजा तुमचं नुकसान झालेलं झालं तरी तुम्ही करू शकता. परंतु मित्रांनो याचं काही तुम्हाला कुठे मिळेल अशा प्रकारची कुठलीही शक्यता या ठिकाणी दिसून येत नाही. नमो शेतकरीसाठी साधारणपणे दो दोन हजार कोटीचा गरज आहे. नमो शेतकऱ्यांचे पैसे नाही. आता याच्यामधून जर समजा अतिवृष्टी अनुदानासाठी जर उद्या यंदाचे बारा लाख ते तेरा लाख हेक्टरचे एक अपेक्षा सांगितली जाते, आकडा आणखीन वाढू शकतो. कारण गेल्या वर्षी असेच न्यूज चॅनलवाले तेरा हजार साडे साडे ते लाख सांगत होते, एकवीस लाख हेक्टरचं अनुस नुकसान दाखवण्यात आलं. कारण तर मित्रांनो तर शेतकऱ्यांना आणखीन हे नोटक कॅम्पस माहिती नाही, जी पी एस कॅमेरे माहिती नाहीत. आणखीन एक कृषी सहाय्यक स सांगतात की आमच्याकडे तर त्याबद्दलची काही माहिती झालेली नाही. आता जोपर्यंत माहिती द्यायची जो जोपर्यंत त्यांचा पंचनामासाठी सांगितलं जायचं, आता काही भागामध्ये पुन्हा शेतकऱ्यांना दर पाच रुपये देऊन साहेबांना बोलावं लागतं, त्यांच्या येण्या जाण्याचा खर्च या सगळ्या बाबी पूर्ण करायचं आणि ती सगळी पंचनाम्याचे पारदर्शक पद्धतीने आता साधा बाऱ्यामध्ये पालकमंत्र्यांनी सांगितलेलं पारदर्शक पंचनामे करा. आता पारदर्शक पंचनामे करायला करायचे म्हणल्यानंतर आणखीन त्यांना पुन्हा उशिरा उशीर होणार. हा सगळा सगळं डाटा कलेक्ट करायला त्यांच्यानंतर पुन्हा विभाग आयुक्तांनी आकडेवारी काढायची, झालेली नुकसानाच्या टक्केवारीच्या पकडायच्या, त्यानंतर नवीन ज्या रक्कम द्यायच्या त्यानुसार ते कॅल्क्युलेशन करायचं, त्याचा प्रस्ताव सरकारकडे जायचा आणि सरकारकडून तो प्रस्ताव मंजूर करायचा. त्यानंतर त्याच्यानंतर सरकारनं प्रस्ताव मंजूर केल्यानंतर वित्त विभागाने त्या निधी द्यायला मंजूर मंजुरी द्यायची. म्हणजे याच्यामध्ये साधारणपणे खरीप हंगाम दोन हजार सव्वीससुद्धा येऊ शकतो. अशा प्रकारची एक परिस्थिती आता जरी जाहीर केली आम्ही नुकसान भरपाई देणार ती तरी त्याचा जी आर येत येतो मित्रांनो. तर ऑक्टोबर नोव्हेंबर किंवा दिवाळी होऊ शकते. म्हणजेच सध्या तरी याच्यामध्ये दिलासा मिळण्यासारखं कुठल्याही. तर मित्रांनो याच्यामध्ये मिळण्यासारखी कुठल्याही परिस्थितीची नाही परिस्थिती नाही. तर या एकंदरीत pik vima तर पूर्णपणे पाण्यातच आहे, कारण आता किती जरी नुकसान नुकसान म्हणून जरी बोंब झाली तरी शेवटी पिका पिका पीक पाण्याचे अंतिम अहवाल ज्यावेळेस येतील त्यावेळेसच पिकाची परिस्थिती सर्वसाधारणपणे होऊन जाईल. हे काय जादू होणार आहे ते माहीत नाही. पुन्हा आकडेवारी काढली तर पैसेवारी तसेच राहिले राहील, ते उत्पादनाच्या स्थिती तसे राहतील आणि सगळ्या बारा भानगडी याच्यामध्ये पुन्हा हे होतील आणि अतिवृष्टीची तर वाट लागलेली आहे मित्रांनो. तर नमो शेतकरीचा हप्ता कधी? नमो शेतकरीचा हप्ता येण्यासाठी शासना शासनाकडून निधीची तरतूद करणं गरजेचं, अद्याप त्यांची तरतूद करण्यात आलेली नाही. आता निधीचा जी आर आल्यानंतर त्याच्या साधारणपणे दोन तीन दिवस दहा जाहीर केल्यानंतर तो हप्ता येऊ शकतो. अद्याप तरी यांच्यासाठी कुठल्याही प्रकारच्या निधीतून तरतुदीचा जी आर आलेला नाही. गुरुवारीपर्यंत वाट पाहिली पाहिली पण सुद्धा पण गुरुवारीपर्यंत सुद्धा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा काही नवीन अपडेट नाही आहे. पोखराचे अर्ज सुरू झाल्यानंतर आपण नक्की अपडेट देऊ शकतो मित्रांनो. त्याच्याबद्दल पोखरासाठी अर्ज करण्यापूर्वी आपल्या गावातील जे काही समिती आहे त्या समितीच्या अशा प्रकारे कामगिरी चाल चाललेली आहे. काय काय आढावा आराखडे तयार केलेले वगैरे सगळे माहिती घ्या आणि त्याच्यामध्ये आपण कुठल्या बाबीमध्ये कशा प्रकारचे बसू शकतो याची माहिती घेऊन ठेवा. क्लेम केले आज मी ही हो, धन्यवाद. तर मित्रांनो, कुठल्या बाबीमध्ये कशा प्रकारचे बसू शकतात याची माहिती घेऊन ठेवा. तर मित्रांनो, तुमचे क्लेम करणं किंवा आपले झालेल्या नुकसानीची माहिती देणं हे अतिशय गरजेचं आहे. जसं तुम्ही क्लेम केला आहे तसंच तुमचं झालेलं नुकसान तुमच्या कृषी सहाय्यकापर्यंत, तलाट्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, आपल्याकडे रेकॉर्ड ठेवून रेकॉर्ड म्हणून ठेवा. तर मित्रांनो, जिओ टॅगिंगचे फोटो आपल्याकडे रेकॉर्ड म्हणून ठेवा ठेवून घ्या. माझ्या कुटुंबातील लोकांचा pik vima, दोघांचा pik vima भरताना माझा मोबाईल नंबर दिला का, मोबाईल नंबर एकच दिला असा चेक करायचा असेल तर त्याच्या आधारानुसार चेक करा. तर मित्रांनो, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर बेल आयकॉनला पण नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो.